बिबट आपल्या आजूबाजूस वावरतो आणि वावरताना बऱ्याच वेळा तो आपल्याला दिसतो तर कधी संघर्ष होतो. हा संघर्ष कमी करण्यासाठी व स्वरक्षणासाठी काही मुद्दे लक्षात घेणे गरजेचे आहे. बिबट वावर क्षेत्रात वावरताना हातात घुंगराची काठी किंवा टॉर्च बाळगावी. मोबाईलवर किंवा रेडिओवर गाणी वाजवावी, जेणेकरून बिबट्याला तुमची चाहूल लागेल व तो त्याचा मार्ग बदलेल, जेणेकरून संघर्ष होणार नाही. उन्हाळ्यात घराबाहेर, उघड्यावर किंवा अंगणात झोपू नये. अंगणाला जाळीचे बंदिस्त कुंपण घालावे. उघड्यावर शौचास जाऊ नये. बिबट आपल्या उंची समान किंवा कमी उंची असलेल्या जीवावर स्वतःचे भक्ष्य समजून हल्ला करू शकतो, म्हणून बंदिस्त शौचालयाचा वापर करावा. ऊसाची लागवड करताना ऊस हा घराला अगदी खेटून लावू नये. घर ते ऊसाचे शेत यामधील अंतर कमीत कमी पंचवीस ते तीस फूट असावे. बिबट वावर क्षेत्रात लहान मुलांवर विशेष लक्ष द्यावे. मुलांना एकटे अंगणात किंवा बाहेर सोडू नये. पालकांनी लहान मुलासोबतच असावे. आपल्या राहत्या घरासमोरील अंगणाला चारही बाजूंनी बंदिस्त जाळीचे कुंपण घालावे, जेणेकरून मुलांना खेळता येईल. आपले पाळीव प्राणी हे बिबट्याचे मुख्य भक्ष्य असल्याने त्यांना बंदिस्त गोठ्यातच ठेवावे, जेणेकरून बिबट आपल्या घराभोवती फिरणे बंद करेल. आपल्या घराच्या अवतीभोवती वाढलेले गवत व इतर झुडपे काढून टाकावी. परिसर स्वच्छ ठेवावा, जेणेकरून बिबट्याला लपायला जागा राहणार नाही. आपला सभोवतालचा परिसर स्वच्छ ठेवावा. घाणीमुळे कुत्री, डुकरं, उंदीर, घुशी इत्यादी प्राणी येतात व त्यामागे त्यांना खाण्यासाठी बिबट येतो. लहान मुलांनी शाळेत ये जा करताना समूहाने राहावे, तसेच गाणी गात किंवा मोठ्याने बोलत जावे. बिबट वावर क्षेत्रात घराच्या आजूबाजूस दिवे असावेत. बिबट दिसल्यास त्याचा पाठलाग करू नये. त्वरित वनविभागाला कळवावे. पाठलाग केल्यास घाबरून बिबट आपल्यावर प्रतिहल्ला करू शकतो.
शेतीची कामे करताना खाली बसून करावी लागतात, त्यामुळे बिबट वावर क्षेत्रात शेतमजुरांनी विशेष काळजी घ्यावी. ऊस तोडणीच्या वेळेला बिबट्याची पिल्लं दिसल्यास त्वरित वनविभागाला कळवा. पिल्लांना हाताळू नका, तसेच त्यांचे फोटो किंवा सेल्फी काढू नका. बिबट विहिरीत अडकल्यास त्वरित वनविभागास कळवा. गर्दी गोंधळ करू नका आणि वनविभागाला बिबट्याची सुटका करण्यास सहकार्य करा. पिंजऱ्यात अडकलेल्या बिबट्याला डिवचवू नका किंवा त्याचे फोटो काढू नका. बिबट्या संदर्भात अफवा किंवा चुकीच्या बातम्या पसरवू नका. अफवांकडे दुर्लक्ष करा. शेतीकामासाठी आलेल्या मेंढपाळांनी बिबट हल्ला करू नये यासाठी विशेष दक्षता घ्यावी. बिबट वावर क्षेत्रात येणारे ऊसतोडणी कामगार यांनी सुद्धा विशेष दक्षता घ्यावी. जंगलांवर राज्य होतं ते वन्य प्राण्यांचं, पण त्यातील काही जागांवर शेतीची बीजं रोवली गेली आणि त्यात भर पडली घरांची. मनुष्याला जंगल आणि शेती यातील फरक जरी माहीत असला तरी वन्य प्राण्यांना मात्र हा फरक समजत नाही आणि नंतर याचा परिणाम संघर्षात होतो. हीच वेळ आहे स्वतःमध्ये बदल करण्याची, स्वरक्षणासाठी.